नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर माझा दोनशे व्हिडिओंच्या प्रवासाबाबत तुम्हाला सांगते. या पूर्ण प्रवासात तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर होतात. ऑक्टोबर दोन हजार वीसला सकळिकची सुरुवात झाली. अव्याहत सातत्यानं लेखन केलं. दर शुक्रवारी सकाळी व्हिडिओ प्रकाशित करण्याचं सातत्य टिकवलं. संकल्प केला की सातत्य महत्त्वाचं असतं. पन्नास, शंभर, एकशे पन्नास असे आपल्या अभिप्रायांचे व्हिडिओ केले. मी अनेक मोठी मंदिरं, प्रसिद्ध तीर्थक्षेत्र पाहिली आणि एक एक आठवत गेले, लिहित गेले. सुमारे शहाऐंशी तीर्थक्षेत्रांवर लिहिलं. अजून काही लिहावंसं वाटत होतं, पण माहिती पुरेशी नव्हती. जे मी पाहिलं नाही ते मी लिहिलं नाही. आणि प्रत्येक व्हिडिओसाठी चार पाच फुलस्केप लेखन करत करत हजारपेक्षा जास्त पानं लेखन झालं. मंदिरातून देवदर्शन घडलं, तर काही प्रसिद्ध वास्तूंमधून विचारदर्शन घडलं. ही विचारांची मंदिरं सुद्धा तुम्हाला सांगितली. हे सगळं लेखन मी ठरवून केलं. नवीन फोन माझ्याकडे आला. घरात नातीचे गाण्याचे आणि नातवाचे खेळतानाचे व्हिडिओ केले. माझी भाची वसुमती, तिनं खूप आग्रह केला की आत्या तू बोल. तिच्या आग्रहावरून मी थोडं बोलून बघितलं. माझे मुख्य विषय भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी, त्यातले अनेक विषय मी मांडले. मी वाचलेली पुस्तकं, पुस्तकांचं गाव, नवा सिनेमा, चांगलं नाटक, भेटलेल्या व्यक्ती, मग तीर्थक्षेत्रांवर लिहिलं. आज अनेक तीर्थक्षेत्र ही प्रचंड गर्दी, दर्शन रांगा, खाणं पिणं, प्रसाद आणि खरेदीची ठिकाणं झाली आहेत. देवदर्शनाचा आनंद भक्तांना मनपूत मिळत नाही. दर्शनार्थींची अफाट गर्दी असते. देवाकडे काही मागू नये. परमेश्वरा, तू मला भरभरून दिलं आहेस, त्याची कृतज्ञता म्हणून दर्शन घ्यायचं. वय, बल, बुद्धी, पराक्रम, विवेक, औदार्य, धनसंपत्ती, शरीरस्वास्थ्य या आठ गोष्टींपैकी दोन तीन जरी असल्या तरी ती ईश्वरी कृपा आहे. देवदर्शन घ्यायचं तर पुरेसा वेळ हवा.
आम्ही का प्रामुख्यानं कौटुंबिक प्रवास करतो. प्रवासाचं राहण्याचं पूर्व आरक्षण असतं. या प्रवासात अनेक जणं भेटली. जीवन प्रवासात भेटलेल्या माणसांना सांभाळून घ्यावं लागतं, काहींपासून सांभाळून राहावं लागतं, काहींना अलगद दूर करावं लागतं, तोंड देखलं बोलावं लागतं. त्या त्या ठिकाणचे पदार्थ खावे वाटले तरी शेवटी बाजारू आणि विकाऊ पदार्थ निरखून पारखून खावे लागतात. सर्व माहिती गोळा करताना संग्रही असलेल्या संदर्भ ग्रंथांचा खूप उपयोग झाला. त्यात अठरा पुराण, भागवत पुराण, देवी भागवत, दुर्गा सप्तशती, उपपुराणांमध्ये गणेश पुराण, नारद पुराण, पंडित महादेव शास्त्री जोशी यांचं तीर्थक्षेत्रांच्या गोष्टी पुस्तक, डॉक्टर राची ढेरे यांची पुस्तकं, गणपतीच्या गोष्टी, अष्टविनायक कथा, डॉक्टर सी ग देसाई आणि कालनिर्णयकार जयंत साळगावकर यांची पुस्तकं, ज्योतिर्लिंग, साडेतीन शक्तिपीठं आणि त्या त्या क्षेत्री मिळणाऱ्या छोट्या पुस्तिका, फोटो यांचाही उपयोग झाला. तुम्ही म्हणाल गुगलवर किती ती माहिती मिळते. हो, या माहितीच्या महाजालामुळे प्रवास साधनं, हवाई अड्डे, प्रवासाला ऋतू कोणता चांगला, सण उत्सव कधी वगैरेची माहिती मिळते. अनुभव, प्रवास, पदार्थ, भेटलेली माणसं आणि त्यानिमित्तानं नात्यागोत्यातल्या माणसांकडे जाणं झालं, त्याचा उल्लेख या व्हिडिओत होता. सकळिकला आजपर्यंत सातशे चोवीस सबस्क्रायबर लाभले. काही व्हिडिओंना हजारो लाईक्स मिळाले. खूप व्हिडिओनी टू के पर्यंत लाईक्स मिळवले. घराचे नाव नावाचा एक व्हिडिओ, त्यानं चव्वेचाळीस के इतके लाईक्स मिळवले. प्रत्येक व्हिडिओ आठ मिनिटाचा म्हणजे सोळाशे मिनिटं, एकूण तीस तास बोलणं झालं. यावेळी दोनशे अठरा जणांनी लेखी अभिप्राय पाठवले, त्यांचं संकलन केलं. बारा जणांनी फोन केले आणि तीन जणांनी व्हॉइस मेसेज पाठवले, त्याचंही संकलन केलंय. अनेकांनी सकळिक बंद करू नका, हवी तर थोडी विश्रांती घ्या, पण नवीन विषय ऐकवा असं कळवलं. अंजली देशपांडे, सुनंदा मस्तूद, वैशाली प्रधान, अर्चना चित्राव, शुभदा करंदीकर, विजया मराठे, अपर्णा खाडीलकर, विभा वाघमारे, शुभा दांडेकर, सीमा देशपांडे, शैलजा भोंजाळ, स्वाती गोखले, कल्पना चौधरी, वर्षा भट यांनी नवीन विषयांचं आम्ही स्वागत करू म्हणून पुढील उप उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. नेत्रा फडकेंनी कळवलं, आठ दहा मिनिटात माहितीचा आगर होते हो तुमचे व्हिडिओ, खूप नवीन माहिती ऐकायला मिळत होती. मानसी निमकर आणि कुंदा वर्तक कळवतात, मंदिराबाबत ऐतिहासिक, पौराणिक, भौगोलिक, सांस्कृतिक माहिती कळत होती. देवदेवतांचे पोशाख, नैवेद्य, पदार्थ सगळं ऐकताना तुमची अभ्यासवृत्ती दिसली. वनिता घैसास, क्षमा देशपांडे, गौरी बापट, मेघना कुलकर्णी, वंदना सोमण कळवतात, देवदर्शनाच्या पुनःप्रत्ययाचा आनंद तुम्ही दिलात. दर शुक्रवारी सकळिक तुमचे विचारदर्शन घडत होते, आम्ही अभिप्राय देत होतो. मालतीबाई खाडीलकर कळवतात, भारतभर अजून खूप मंदिर आहेत, त्यांच्यावर सुद्धा लिहा ना, पण सकळिक चालू ठेवा. जयश्री कर्वे लिहितात, पवित्र क्षेत्रांचे शाब्दिक दर्शन तर घडलंच, पण मंदिराची निर्मिती, बांधकाम शैली, रीतिरिवाज, पूजा पद्धती वगैरे बाबत त्यातच कळत होते. आरती मुनीश्वर म्हणतात, तुमची सूक्ष्म निरीक्षण शक्ती, त्याचं मला कौतुक वाटतं. सई बने म्हणतात, तुमच्या एवढं सगळं कसं लक्षात राहिलं, विविध पूजाविधी, प्रसाद वगैरेमुळे खूप रंगत आली. सुप्रिया बक्षी, सौ सुषमा आणि सुभाष खेडलेकर, सीमा वैद्य, किरण नाईक, हेमा विस्पुते कळवतात, हा सगळा ठेवा पुस्तक रूपानं तुम्ही उपलब्ध करून द्या, त्याचा उपयोग वाचकांना प्रवास करताना होईल. सुमन वनारसे, विद्या जडे, विवेक देशपांडे, सौ अलका आणि प्रभाकर पितळे, सुधाकर आणि लता पावसकर, आशाताई कवठेकर यांनी कळवलं की तुमच्या व्हिडिओमुळे गेली चार वर्ष आम्ही खूप फिरून आलो. सुरेश बेंद्रे म्हणतात, शुक्रवारी सकाळी तुम्ही आम्हाला कोणत्या मंदिरात नेणार ही उत्सुकता असे. सकळीकचं पहिलं वाक्य नेहमी ठरलेलं असे, मी तुमच्याबरोबर अमुक अमुक मंदिरात आले आहे. आम्ही अनेक ठिकाणे पाहिली आहेत, पण जी पाहिली नाहीत तिथे जाऊन येऊ. सरिता जोशी कळवतात, the end is just a new beginning. विषय खूप, आता दुसरा विषय सांगा. वैशाली काळे, विनिता आठले, संध्या खंडाळकर, माधुरी परांजपे, मानसी फाटक, सुरेखा कडव, मनीषा फणसळकर यांनी सकळीक हे माहितीपूर्ण सदर होते आणि घर बसल्या देवदर्शन घडत होते असं म्हटलं. अमित देशपांडे प्रत्येक व्हिडिओ ऐकत होता आणि फेसबुक स्टेटसला व्हिडिओ ठेवत होता.
सुप्रिया देशपांडे धारवाड कर्नाटकातून कळवतात की अष्टविनायक, दत्तस्थानं, शक्तिपीठ, श्रीकृष्ण मंदिरं, त्या त्या क्षेत्रांकडचा प्रवास, सोयी, परंपरा, कथा कळल्या. नेहमीच कौतुक करून अभिप्राय देणाऱ्यात सुचेता पिंगळे, प्राची करमरकर, विद्या घैसास, प्रकाश ओक, श्रीकांत कानडे, अदिती जोशी, विद्या भिडे, शुभांगी दुनाखे, अभिजित जोशी, श्रीकांत भगत, विभावरी जोशी, स्वाती गोगटे, प्रतिभा कुलकर्णी यांचा समावेश आहे. ही सगळी म्हणतात विषयाला शेवट नसतो, नव्या विषयाची सुरुवात करा. तुम्ही चार वर्ष कार्यरत राहिलात. शुक्रवारी विचार ऐकण्याची आम्हाला सवय झाली. मीनाक्षीनं कळवलं, आम्हाला रत्नागिरीत गेल्यावर पतित पावन मंदिर प्रवासी कंपनीनं दाखवलंच नाही. वीणा जोशी, गीतांजली करंदीकर, सुनेत्रा दिडे स्मरणशक्ती आणि लेखनाचं कौतुक करतात. सोपी भाषा आणि सहज वाचन याबाबत त्यांनी लिहिलं. वासंती देशपांडे म्हणतात, घर बसल्या देवदर्शन तर घडलंच, उत्तम कथनशैली होती, पूर्णपणे शाब्दिक वर्णन, एकही फोटो वगैरे त्यात नसताना पूर्ण परिसर शब्दातून उभा केलात. तुमच्या शब्दात प्रत्यक्ष दर्शन घडवण्याचं सामर्थ्य आहे. यू एस एमधून आशुतोष आणि गीता चित्राव कळवतात, दर शुक्रवारी तुमची भेट होत होती आणि आम्हाला नव्या विषयाची उत्सुकता होती. हे सदर बंद करू नका. सुलभा खरे अमेरिकेतून लिहितात, सकळीकमधून होणारी तुमची भेट आनंददायी होती, तुम्हाला शुभेच्छा. स्वाती धर्माधिकारी कळवतात की सतत नवनवीन स्थलदर्शन घडलं. तुमचं हे ज्ञानदान एक वैश्विक शक्ती आहे. जाणीवपूर्वक नियोजन करून प्रवास करावा. पर्यटन स्थळं आणि मंदिरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन तो आम्हाला दिलात. शेफाली टीचर मेसेज पाठवतात की आम्ही सर्व व्हिडिओ ऐकले, शेअर केले, प्रवासाला जाताना त्याचा उपयोग करू. साधना धर्माधिकारी म्हणतात, व्हिडिओ ऐकून असं वाटलं की जे जे बघायचं राहिलं ते परत जाऊन बघून यावं. श्री श्यामकांत वाणी कळवतात, सगळे व्हिडिओ माहितीपूर्ण होते, पण त्याबरोबर फोटो किंवा लिखित स्क्रिप्ट हवं होतं.
सुमेधा वझे, माधवी वर्तक, जया ढवळे, सुरेखा कडव, दीपाली गोडबोले यांनी शुभेच्छा देऊन सकळिक चालू ठेवा म्हणून कळवलं. Doctor Vinayak Karandikar, doctor Pradeep Biwalkar, doctor Neena Biwalkar, Vasumati Karandikar यांनी कौतुक तर केलंच, पण त्यांनी आपल्या त्या त्या क्षेत्रातल्या आठवणीसुद्धा शेअर केल्या. माझ्या बहिणी स्मिता गोडबोले आणि स्वाती रानडे यांनी कळवलं की तुझ्या जीवन तुझा जीवन प्रवास आणि तू केलेली प्रगती याचा आम्हाला आनंद वाटतो. सगळे व्याप सांभाळून तू केलेल्या कष्टांचं कौतुक करतात आणि तुझ्या सातत्यपूर्ण कार्याला आमचा सलाम असं त्यांनी लिहिलं. लेखन मी केलं, उत्तम सहकार्य केलं ते माझ्या सुनेनं जान्हवीनं. तिनं दोनशे व्हिडिओ सातत्यानं केले आणि मुलगा प्रणवनं व्हिडिओ बनवताना त्याच्या मुलांना सांभाळलं, कारण व्हिडिओ करताना आवाज नको, शांतता हवी म्हणून हा सगळा खटाटोप. माझे काका दिनकर करंदीकर अलीकडेच निवर्तले. ते नेहमी प्रकाश योजनेबाबत कळवत असत. सुवर्णा चौधरी आणि दोघी जणी तुमचा आवाज व्हिडिओला कमी पडतो, तुम्ही स्पीकर लावून बोलत जा असंही कळवलं. सर्वांच्या अभिप्रायाबद्दल खूप आभार. प्रवास एक आनंदाचा ठेवा. प्रवास करताना आधी माहिती मिळवा, तयारी करा, आनंदानं निरीक्षण करा आणि आपले प्रवासातले अनुभव दुसऱ्यांना सांगा. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायात सातशे त्र्याण्णववी ओवी आहे, ऐसे स्वानुभव विश्रामे वैराग्यमुजे परिणामे जे सात्विक येणे नामे बोलिजे सुख. शब्दशः अर्थ असा आहे, सर्व सुखाचं मूळ वैराग्य आहे. आत्मानुभवाच्या विश्रांती रूपानं परिणाम पावन होतो आणि त्यातून मिळतं ते केवळ सात्विक सुख. हा या ओवीचा भावार्थ झाला. मी प्रवास केला, देवदर्शन घेतलं, एवढं लेखन केल्यावर आपण खूप काही पाहिलं, अनुभव आणि दर्शन घेतलं. मुळातच जे आहे त्यात आनंद मानण्याचा माझा स्वभाव असल्यामुळे या लेखनातून सात्विक सुख मिळालं. सर्वांचे खूप आभार आणि पुन्हा नवा संकल्प करून आपण सकळिकचं स्वागत लवकरच करूया. धन्यवाद.